जळगावच्या चोपडा तालुक्यात 7 गावठी कट्टे व 10 जिवंत काडतूस सापडली असून पोलिसांनी 2,90,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. उमर्टीकडून मोटरसायकलवर 2 जण गावठी कट्टा घेऊन येत असल्याची गोपनीय माहिती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना मिळाल्याने त्यांनी लासूर हातेड रस्त्यावर सापळा रचला. मोटरसायकलवर येणाऱ्या इसमांची तपासणी केली असता त्यांच्याकडे गावठी कट्टे व जिवंत काडतूस मिळून आले. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 7 गावठी कट्टा, जिवंत काडतूस सह मोटरसायकल असा 2,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी दिली आहे.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कमलाकर मॅडम यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की दोन आरोपी गावठी कट्टे पिस्टल घेऊन मध्य प्रदेशातून इकडं आपल्या महाराष्ट्रामध्ये या साईडला येणार आहेत अशी इन्फॉर्मेशन मिळाली. इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर त्यांनी लगेच ताबडतोब ट्रॅप अरेंज केला आणि लासूर ते हतेड रोडवर पाटचारी पुलाजवळ त्यांनी नाकाबंदी लावून एक स्प्लेंडर मोटरसायकलवर दोन मुलं जाताना त्यांनी पकडली. त्यांच्याजवळ एक सॅक होती, त्या सॅकची तपासणी केली. सॅकची तपासणी केली तर त्याच्यामध्ये 7 पिस्टल, गावठी कट्टे आणि 10 जिवंत काडतूस राऊंड हे त्यांच्याकडे मिळालेले आहे. त्यांनी त्या दोघावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. सध्या ते पोलीस कस्टडीत आहेत. 4 दिवसाची पोलीस कस्टडी आहे. ही जी मुलं आहेत, एकाचं नाव आहे सागर रणसौर, धायरी फाटा, पुणे आणि दुसरा आहे मनोज खांडेकर, हा कराड शहर सातारा जिल्ह्यातील राहणारा आहे. ही दोन मुलं आहेत. ह्यांनी मध्य प्रदेशातल्या उमरटी गावातून ही पिस्टल खरेदी केली आणि पुण्याला घेऊन जात होते अशी माहिती सांगितलेली आहे. सध्या त्या आरोपीकडं म्हणजे कोणासाठी घेऊन जात होते, नेमकं उमरटीतून कोणाकडून खरेदी केले याच्याबद्दल आम्ही अजून तपास पुढे चालू आहे. जे जे ह्याच्यामध्ये रॅकेट उघडकीला येईल त्या सर्वांना अटक करण्यात येईल.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak news.